निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सीपीआर प्रशासनामार्फत सध्या वर्ग 4ची भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आहे. नागरिकांनी कोणत्याही आमिषाला व भूलथापांना बळी पडू नये. या भरती प्रक्रियेसंदर्भात कोणतीही शंका अथवा तक्रार असल्यास सीपीआर प्रशासनाशी 0231 2641583 अथवा 9075740996 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी केले आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे व राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्या बोगस सहीच्या आधारे शिपाई व क्लार्क या पदांच्या नोकरीचे बोगस नियुक्तीपत्र देण्यात आल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. अशा प्रकारे कोणतेही नियुक्ती आदेश अधिष्ठाता यांनी दिलेले नसून ही बाब उघडकीस आल्यानंतर अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी याबाबत पोलीस तक्रार दाखल केली आहे. तसेच अशा प्रकारे सक्रिय असणाऱ्या बोगस रॅकेटचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कार्यवाही करण्याचे आवाहन अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी केले आहे. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.